वनजमिनीवर अतिक्रमण करून राहत असलेल्यांची घरे उद्ध्वस्त केल्याच्या विरोधात मोर्चा. माळेगाव येथील आदिवासी बेघर, आम्हाला निवारा द्या या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. मोताळा तालुक्यातील माळेगाव हे 40 वर्षापासून वन जमिनीवर अतिक्रमण करून वसलेले होते. वन जमीन असल्याने वन विभागाने बेकायदेशीर ठरवीत ते गाव हटविले. 200 ते 250 कुटुंब बेघर झाले. त्या विरोधात आदिवासींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून आम्हाला निवारा द्या ही मागणी केली आहे. आमची मागणी मंजूर करा, अन्यथा आम्हाला उग्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा निवेदनामध्ये देण्यात आलेला आहे.
या देशाचे मूळ मालक असलेले मूळ रहिवासी आदिवासी आहेत, परंतु या देशाचे मूळ मालकालाच जर त्यांच्या राहत्या घरापासून बेदखल केला जात असेल, त्यांची वस्ती, त्यांचे शेत त्यांच्यापासून हिसकावून घेतलं जात असेल, तर खरंच या देशामध्ये स्वातंत्र्य आहे का? आदिवासीवर सातत्याने अन्याय अत्याचार होत आहेत, तर तरी देखील शासन प्रशासन बघण्याची भूमिका घेत असते. त्यांनी आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली. आदिवासी भर पावसामध्ये आदिवासींना बेघर करण्यात आलं आणि कलेक्टर साहेब म्हणतात की त्या फॉरेस्ट ऑफिस अंडरमध्ये जमीन येते, आम्ही ते त्यांना देऊ शकत नाही. अरे, ते जमिनीच आमची आहे, आम्ही या देशाचे मूळ मालक आहे, मूळ रहिवासी आहे. तुम्ही त्या जमिनी काय आम्हाला देणार? आम्हीच खरे त्या जमिनीचे मालक आहोत. परंतु या विषयावर साहेबांनी सकारात्मक चर्चा केली आणि कलेक्टर साहेब आल्यानंतर शिष्टमंडळ आमचं त्यांना भेटणार आहे. त्यातून जर आम्हाला ते पुन्हा संधी देत असेल, आमचे डॉक्युमेंट जे काही राहिले असतील ते द्यायचे, तर आम्ही आमचं आंदोलन या ठिकाणी थांबवू की पुढे चालू, हे आमच्या शिष्टमंडळ आता या ठिकाणी ठरवू.
गेल्या 11 दिवसापासून या ठिकाणी आदिवासी बांधवांचं निवासासाठी व शेतीसाठी चालू असलेलं उपोषण आणि या उपोषणाला एक समर्थनीय म्हणून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर जे काही मोर्चा आलेला आहे, तर त्या संदर्भात माननीय शासनासोबत आमची चर्चा झालेली आहे आणि शासनाने आम्हाला आश्वासित केलं की जोपर्यंत जिल्हाधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला सकारात्मकतेचं आणि एक तुम्हाला त्या ठिकाणी जमीन द्यायची किंवा कोण्या ठिकाणी इतरत्र द्यायची या संबंधाचं पत्र या ठिकाणी आम्हाला ते शासनाकडून आता मिळणार आहे. आणि जिल्हाधिकारी आल्याच्या नंतर या ठिकाणी आमचं शिष्टमंडळ जे असेल त्या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेब चर्चा करून आम्ही आमच्या जमिनीचा आणि आम्ही आमच्या निवासाचा ताबा घेणार आहोत, हे आमचं ठरलेलं आहे.